चला आज आपण बनवूया डाळ खिचडी, एकदम पौष्टिक, हेल्दी आणि झटपट बनवूया, 5 मिनिटाच्या आत रेडी. चला रेसिपीला सुरुवात करूया. एकदम गरमागरम अशी डाळ खिचडी आपण 5 मिनिटाच्या आत रेडी करूया. डाळ खिचडी बनवण्यासाठी इथे मी घेतलेत वाडा कोलम. आता हे एक वाटी मी वाडा कोलम घेतले. तिथे जेवढे आपण तांदूळ घेऊ तेवढेच आपल्याला मुगाची डाळ घ्यायची. याच्यामध्ये मुगाची डाळ खूप पौष्टिक असते, त्यामुळे मी मुगाची घेतली. जर तुम्हाला मुगाची डाळ नसेल आवडत तर तुम्ही तुमच्या आवडीची डाळ याच्यामध्ये वापरू शकता. आता आपण हे स्वच्छ पहिलं धुवून घेऊया. हे बघा, मी धुवून घेतले आणि कुकरमध्ये काढून घेतले. आता याच्यात आपल्याला 1 तांब्या पाणी टाकायचं आहे, म्हणजे 2 ग्लास एवढं पाणी टाकायचं आहे. चिमूटभर अशी हळद टाकायची, मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्या 2 शिट्या करून घ्यायच्यात आपल्या कुकरच्या. हे बघा, कुकरच्या 2 शिट्या झाल्यात. कुकर थंड झाला की खोलूया आपण. थोडासा थंड झाला तर याच्यात आपल्याला अजून 1 तांब्या पाणी ओतायचं आहे, पण पाणी इथे सोकमट टाकायचं, म्हणजे थंड पाणी टाकायचं नाही, गरम पाण्याचा वापर करायचा आहे. आता हे आपण साईडला ठेवूया. हे बघा, एकदम मस्त असं आपलं डाळ आणि तांदूळ शिजले. हे ठेवूया साईडला तडक्यासाठी. बघूया आता आपण एक टोप घेतले आपण, याच्यामध्ये टाकले आपण 2 चम्मच तेल. तेल जास्त नाही वापरले इथे, तेल थोडंच टाकले. तेल थोडं गरम झालं की 1 चम्मच राई टाकायची. राई थोडीशी तडतडली की 4-5 पाकळ्या लसणाच्या ठेसून टाकल्यात. थोडासा आपण इथे कढीपत्ता टाकूया आणि एक मोठा कांदा बारीक असा कट करून घेतलाय तो टाकूया. 1 चम्मच जिरे, थोडासा आपण चिमूटभर असा हिंग टाकूया आणि छानपैकी असा कांदा आपल्याला ना जास्त डार्क गुलाबी नाही करायचा, लाईट गुलाबी ठेवायचा आहे. डार्क नको, खिचडीमध्ये कडवट लागतो, मग डार्क करायचं नाही. बघा कांदा थोडासा आपला लाल कलर आला ना, याच्यामध्ये आपण एक मोठं टमाटर घेतले. आता टमाटर इथे सॉफ्ट करण्यासाठी मी मीठ नाही टाकत आहे, तर आपल्याला मीठ नंतर टाकायचं आहे. एक टमाटर घेतले आणि थोडंसं आपल्याला 2 ते 3 मिनटं परतून द्यायचं याला चांगलं तेलामध्ये. टमाटे छानपैकी असं परतलं का आता याच्यामध्ये आपण टाकूया एक छोटा चम्मच आहे म्हणून मी 2 चम्मच इथे लाल मिरची पावडर टाकले. तुम्ही तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हाफ चम्मच हळद टाकली. आता हे मसाले 1 मिनटं परतून देऊ तेलामध्ये. याच्यामध्ये आता आपण मी इथे ना कोथिंबीर टाकते थोडीशी, तेलामध्ये थोडीशी कोथिंबीर परतूया आणि 1 वाटी फ्रेश वाटाणे घेतले ताजे एकदम. तर वाटाणे कच्चे आहेत त्यामुळे आपण मसाल्यामध्ये 1 ते 2 मिनटं परतून घेऊया छानपैकी. असे वाटाणे परतले ना म्हणजे त्याचा कच्चापणा निघून जाईल. एवढेच आपल्याला परतायचे. तर वाटाण्याच्या खिचडीमध्ये खूप छान असा टेस्ट येतो. तुम्हाला आवडत असेल तर जरूर टाका. आता वाटाणे मार्केटमध्ये खूप छान असे भेटतात. आता आपण डाळ आणि तांदूळ शिजवलेलं आपलं टाकायचं, छान असं मिक्स करून घेऊया. आणि गॅसची फ्लेम इथे लो ठेवायची आपल्याला, नाही तर मग डाळ खिचडी आपली खाली चिटकू शकते. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे आपण मीठ टाकायचं. मीठ तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे टाका. इथे 1 चम्मच एवढी घेतली कसुरी मेथी. कसुरी मेथी थोडीशी टाकली ना छान असा फ्लेवर येतो खिचडीमध्ये. आता मिक्स करून घ्यायचे आणि याला मिक्स करून 5 मिनटं स्लो गॅसवर आपल्याला शिजून द्यायचे. हे पहा 5 मिनटं झाले. बघा मस्त असं खिचडीला आपल्या कलर आलाय आणि छान असे. याच्यात पाण्याचा एक थेंब नाही टाकला मी नंतर, ज्याच्यामध्ये आपण कुकरमध्ये होतं डाळ की तांदूळ तवा टाकले तेवढंच पाणी आहे. बघा मस्त असं आपलं खिचडी तयार झाली, एकदम परफेक्ट अशी. आता आपण ना याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया. अजून एकदा कोथिंबीर छान लागते, तुम्हाला आवडत असेल तर टाका, मला आवडते म्हणून मी जास्त टाकली कोथिंबीर थोडी. आता याच्यात आपण थोडंसं मी इथून वरून तूप सोडते, तुम्ही ताटामध्ये घेताल तेव्हा तूप टाकलं तरी चालेल. तयार आहे आपली एकदम गरमागरम वाफळते अशी डाळ खिचडी. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.